दारफळ सीना परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा. माती पुनर्जीवनासाठी बायोकेअर KMK private limited व शिवनेरी कृषी केंद्राकडून पंचतंत्र पोषक किटचं मोफत वाटप. madha तालुक्यातील दारफळ सीना परिसरात गेल्या महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शेतीयोग्य जमीन खरडून वाहून गेली आहे. परिणामी जमिनीतील सुपीक माती व आवश्यक पोषक अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात नष्ट झाल्यानं येत्या रब्बी हंगामात शेतकऱ्यांसमोर मातीच्या पुनरुत्पादकतेचे गंभीर आव्हान उभे राहिले आहे. या कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी बायोकेअर KMK private limited कंपनीने पुढाकार घेत शिवनेरी कृषी केंद्र दारफळ यांच्या सहकार्यानं परिसरातील शेतकऱ्यांना पंचतंत्र पोषक किटचं निशुल्क वाटप केलं. या किटमधील जैविक घटक व पोषक द्रव्यांमुळे जमिनीचे आरोग्य सुधारण्यास तसेच मातीची सुपीकता वाढवण्यास निश्चितच मोलाची मदत होणार आहे. या उपक्रमाच्या प्रसंगी बायोकेअर KMK private लिमिटेडचे एरिया मॅनेजर राजेश इंगळे तसेच शिवनेरी कृषी केंद्र दारफळचे बाजीराव चव्हाण स्वतः उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत या उपक्रमाला मोलाचं सहकार्य केलं. बायोकेअर KMK private limited व शिवनेरी कृषी केंद्र यांच्या सामाजिक जाणीवेतून राबवण्यात आलेल्या उपक्रमाबद्दल परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं असून संकटाच्या काळात मिळालेल्या या मदतीमुळे येत्या हंगामासाठी नव्याने आशा निर्माण झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी बाबासाहेब लोंढे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.